मानवी रूपी आयुष्य आपल्याला मिळालेले एक ईश्वराकडून एक गिफ्ट आहे किंवा एक देणगी आहे. म्हणून आपण आपलं आयुष्य एखाद्याच्या प्रेमात पडून किंवा एक्झाममध्ये फेल झालात म्हणून संपवायचं नाही. असे तुम्ही पावलं उचलता, तुम्ही असे पाऊल उचलून तुमच्यासोबत जन्म दिलेल्या त्या मात्या पित्यांना तुम्ही अंधारात सोडून जाता. असे पाऊल उचलताच का? प्रेम करणं काही गुन्हा नाही, पण त्याची एक मर्यादा आहे. योग्य त्या वयात जर ते झालं ना तर अतिउत्तम. आणि करिअर सोडून जर तुम्ही या प्रेम लफड्यामध्ये फसत असाल त्याला काहीही अर्थ उरत नाही. म्हणून अगोदर स्वतःचं करिअर घडवा. हे सगळं एक ना एक दिवस होणारच आहे. प्रेम करणं, एकमेकांसोबत लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहणं, हल्ली अलीकडच्या काळामध्ये हे प्रकार जास्त वाढलेले आहेत मित्रांनो. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि Raju Pawar official H one W या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल, विनंती आहे एक छोटीशी या परिवारामध्ये सामील होण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून अपलोड होणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जाईल मित्रांनो. आणि कमेंट करत चला, त्यामुळे व्हिडिओमध्ये काय सुधारणा करायला हवी हे मला समजेल. तुमचं मार्गदर्शन म्हणजे माझ्याकरिता एक प्रोत्साहन आहे. मी तुमचा विद्यार्थी आहे, तुम्ही माझे शिक्षक आहात. मी कुठे चुकत असेल तर नक्कीच तिथे मला कमेंटद्वारे तुम्ही बोलू शकता, जेणेकरून होणाऱ्या चुका भविष्यात होऊ नये. म्हणूनच कमेंट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे, आईवडिलांना आयुष्यामध्ये म्हणजे जीवनात कधीही दुःखी आणि मजबूर करू नका. आजकालच्या या युगामध्ये असे प्रकार बरेचसे घडत आहेत मित्रांनो. पूर्वी हे प्रकार घडायचे पण काही प्रमाणातच, पण हा प्रकार आणि प्रमाण जास्त वाढलेला आहे. काही पाच दहा वर्षापूर्वी म्हणजे गेल्या दहा वर्षापूर्वी एक तरुण मुलगा आणि तरुण मुलगी प्रेमामध्ये पडून घर सोडून पळून जायची. पण आता अलीकडे प्रकार वेगळाच झालेला आहे. ज्या दाम्पत्यांना मुलं आहेत आणि फॅमिली ऑपरेशनसुद्धा झालेलं आहे, अशी व्यक्तीसुद्धा आता घर सोडून पळून जात आहेत. कसं आहे मित्रांनो, आता एकमेकांकडे वेळ उरलेला नाही आणि एकमेकांसोबत टाईम लोक स्पेंड करत नाहीत. कुणाची पत्नी पतीला वेळ देत नाही, तर एखाद्याचा पती पत्नीला वेळ देत नाही. मग याच्यामुळे होतं काय, शारीरिक भूक लोकांची वाढलेली आहे, मानसिकता बदललेली आहे, बदलतं राहणीमान याचाच परिणाम आपल्या मानवी मानसिकतेवर होत असतो. चित्रपटाचा परिणाम, सोशल मीडियावर अश्लीलता, नको ते विचित्र फोटोज, सोशल मीडियावर जास्त वेळ ॲक्टिव्ह असणं, याच्यामुळे माणसाचे विचार करण्याची क्षमता दिवसेंदिवस कमकुवत होत आहे. मुलगी जर पळून गेली आईवडिलांकरिता त्यापेक्षा मोठं संकट आणि दुःख आयुष्यात कुठलंच नाही. दारोदारी घरोघरी फिरणारा आपला हा बाप मुलीच्या कॉलेजच्या फीकरिता दारोदारी फिरत असतो. हाडाचं पाणी करतो, म्हणजे हाडाचं हाडाची काडी करून तो आपल्याला शिकवत असतो. फाटकी चप्पल, मळकट बनियान, महिना महिनाभर दाढी न करता तो फक्त आणि फक्त मुलीकरिताच लढत असतो, झगडत असतो. मुलीचं शिक्षण चांगलं व्हावं, मुलाचं भविष्य चांगलं व्हावं या आशेने बाप दारोदारी फिरतो आणि आईसुद्धा घाम गाळून मजुरी करून मुला मुलींचं पालनपोषण करत असते. तरी पण असे प्रकार का घडतात? मुला मुलींचं प्रेम लग्ना अगोदरच सुरू झालेलं आहे. लिव्हिंग रिलेशनमध्ये राहणं आजकाल कॉमन झालेलं आहे. अशामुळे आईवडिलांची जी कमावलेली आबरू आहे, इज्जत आहे, ती मातीमध्ये मिळत मिसळत आहेत आजचे तरुण. तरुणांना वेळोवेळी मार्गदर्शन करणं गरजेचं आहे, नाहीतर कधीही समाज सुधारणारच नाही. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी भेटतो एक उद्या एका नवीन व्हिडिओसह. नमस्कार.